नागपूर नगरीचे संस्थापक गोंडराजे बक्त बुलंद शहा यांच्या जयंतीनिमित्त तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सिव्हिल लाईन्स, नागपूर येथील त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करून कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके, गोंडराजे वीरेंद्र शहा, माजी महापौर मायाताई इवनाते व इतर मान्यवरांसह अनेक आदिवासी बांधव उपस्थित होते. गोंडी वाद्य व नृत्य सादर करून पारंपरिक उत्साहाने कार्यक्रम रंगला. मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी आपल्या भाषणात सांगितले की बक्त बुलंदशहा यांनी सतराशे दोन मध्ये मध्य प्रदेशातील देवगड येथून राजधानी नागपूर येथे हलवली आणि शहराला व्यापारी केंद्र म्हणून विकसित केले. त्यांच्या सुधारणा, विकास कार्य आणि सांस्कृतिक वारशामुळे नागपूर शहराची ओळख निर्माण झाली. कार्यक्रमात आदिवासी विकास विभागाचे अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सहभाग घेतला. बक्त बुलंदशहा यांच्या कार्यातून प्रेरणा घेत समाजाने एकत्र येऊन विकासाची दिशा घ्यावी, असे आवाहन या कार्यक्रमातून करण्यात आले.